श्री शिवलीलामृत नित्यपाठाच्या 42 ओव्या. ज्यांना श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पठन शक्य नाही त्यांनी पुढे दिलेल्या 42 ओव्या नित्य शुचिर्भूत होऊन वाचाव्यात. त्यामुळं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्य मिळेल. ओम नमः शिवाय. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंद वन विलासा, माया चक्र चालका अविनाशा, अनंत वेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून झगटता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत अमर काया होत यथार्थ, औषध नेनता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय शिव मंगलधाम, निज जन तारक आत्मा राम, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अमामा अतिता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजा रंगा गिरीशा. धरा धरेंद्र कन्या मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडती निर्धारी, तव अपार गुणांसी परोपरी, सर्वदा वर्णिती आम्नाय. न कळे तुझे आदी मध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटसी याचे अनुमान, ठाई न पळे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीसी. सदाशिव हे अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी, होऊनी तारी इतराते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायश्चित्तांचे करीती विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुमनी कृंतना, मद मत्सर कानन दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुवास्य वदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोष शमना त्रिभुवनवेशा. नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवहना अंधक मर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, पूर्वी धरेंद्र नंदिनी वरा, त्रिपुर मर्दनाथ कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधी प्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्तो त्रयमूर्ते. परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदशनेत्रा, पशुपते पयफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती, अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्धुलितांगा, योगिध्या भक्त भवगंगा, सकल जन आराध्य लिंगा, नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धीक ग्राम धीक आश्रम, धीक ग्रह पुर उत्तम, आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळिकाला. जयाची शिवनामी भक्ती, तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन तैसे. कामगज विदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंभ नगभेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागम वंदा दिनोद्धरा, रुंडमालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजने परायण, सदा शिवलीलामृत पठण किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकादिकांप्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करती, त्यांच्या पुण्यासी नाही गणती, ते जगती धन्य ते. जे करती रुद्राक्ष धारण, त्यासी वंदिती शुक्रद्रुहीन, केवळ त्याचे घेता दर्शन, तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण, ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण, श्रीबालवृद्ध आणि तरुण, याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र, ते अत्यंत जाणूनी अपवित्र, लेले नाना वस्त्रालंकार, तरी केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्ठान्न, तरी ते केवळ पशु समान, मयुरागींचे व्यर्थ नयन, तैसे नेत्रतयांचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापाचे, ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगतात्मा सदाशिव, ज्यासी वंदती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव आणि नारदादि योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादि कंद, विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदश नयन, भार्गव वरद भक्त जीवन, अघोर भस्मासुर मर्दन, भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटे रक्षसी भोळे भाविका, ऐसी कीर्ती अलौकिका गाजत असे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण निघालो असे मी दिन, तरी या संकटातून काढून पूर्ण रक्षसी. नित्य पाठाच्या 42 ओव्या समाप्त. ओम नमः शिवाय.